एक ट्रेड घेतलेला आहे मी CEमध्ये, त्याच्यामध्ये माझा 20,000 रुपयाचा प्रॉफिट चालू आहे. पहिल्या याच्यामध्ये मी 38,000 प्लस पैसे कमवलेले आहे आणि याच्यामध्ये आता 18 ते 20,000 रुपयापर्यंत आपला प्रॉफिट चालू आहे. तुम्ही बघू शकता आजची तारीख 3 फेब्रुवारी, 16-17 हजारपर्यंत. बघू याच्यामध्ये एकतर 10,000 रुपये आता मी घेऊनच जाणार आहे यामधनं, नाहीतर आपण बघू कितीपर्यंत प्रॉफिट बुक करतोय. माझं टार्गेट तर याच्यामध्ये जवळपास 40,000च्या आसपास आहे. बघू आपण याच्यामध्ये कितीपर्यंत प्रॉफिट बुक करतोय ते. आणि हा माझा सेकंड कॉल आहे. पहिल्या याच्यामध्ये मी 38,000 प्लस, याच्यामध्ये बघू आपण. मित्रांनो, ट्रेडमध्ये आपला 30,000 प्लस प्रॉफिट चालू आहे. आपलं 40,000पर्यंत गेलं की आपण त्याच्यामधनं एक्झिट होणार आहे. कितीपर्यंत प्रॉफिट बुक करतो याच्यामध्ये. आता माझा जो ट्रेलिंग स्टॉप लॉस होता तर तो मी आणलेला आहे 20,000 रुपयावरती. जर हाच ट्रेड आपला रिव्हर्स झाला इथनंच आणि 20,000वर जर गेला तर मी याच्यामधनं एक्झिट होऊन जाणार आहे. मित्रांनो, आपल्या पोझिशनचे 40,000च्या आसपास आलेलं आहे. 40,000च्या प्लस गेला की मी त्याच्यातनं एक्झिट होणार. आता 20,000 रुपये जर रिव्हर्स आला तर मी 20ला काढणार. बघू शकता तुम्ही 44,000 43,000 झाले. मी आता एक्झिट करतोय मित्रांनो. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो तुम्ही 11 वाजून 53 मिनटं झालेले आहे आणि मी त्या पोझिशनमधून एक्झिट झालेलो आहे. धन्यवाद. टोटल आपण पहिल्या कॉलमध्ये 39,600 आणि दुसऱ्या कॉलमध्ये 45,800 रुपये टोटल कमवलेले आहे मित्रांनो. आपण एक्झिट केलेली पोझिशन आहे, बघू शकता तुम्ही. धन्यवाद. आता दोन्ही पोझिशन आजच्याच आहे, 39,600 पीमध्ये आणि 49.